तर चला आजची एकदम रेसिपी सोपी सिंपल आहे पण तितकीच सात्विक आणि चविष्ट आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. एका पातेल्यामध्ये 2 ते 3 चमचे आपण साजूक तूप घेतलेलं आहे. 1 वाटी गाजर चा किस घेतलेला आहे. तर साधारण 1 ते 1.5 गाजर होतं ते. त्याचं साल काढून स्वच्छ धुवून घेतलं आणि मग किसून घेतलेलं आहे. तर तुपावरती एक 5 ते 7 मिनटं लो टू मिडियम गॅसवरती परतवून घ्यायचं गाजर, म्हणजे छान शिजतं आणि चवही छान लागते. तर आता गाजर छान परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आता 1 वाटी गाजरचा किस आहे, तर मी 3 ते 3.5 कप आपण दूध घेतलेलं आहे. तर आपण गाजर शिजायला हवं म्हणून आपण त्यामध्ये दुधाचं प्रमाण कमी अधिक करू शकतो आपल्या म्हणजे आवडीनुसार. दूध आपण पूर्ण तापवलेलं आहे आणि त्याला सायही आलेली आहे, तर साईसकट आपण दूध वापरलेलं आहे. तसंच इथे मिल्क पावडर मी टाकते आहे. तर इथे साधारण 1 पॅकेट टाकलेलं आहे अमूल्यचं. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता दूध पावडर किंवा खवासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तसंच इथे साखर टाकायची आहे, तर आपल्याला किती खीर किती गोडसर हवी आहे त्यानुसार तिथे साधारण 4 ते 5 टेबलस्पून साखर टाकलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण ठरवू शकतात. तर आता आपण हे एका साईडला शिजू द्यायचं आहे. तर खीर छान शिजू द्यायची आहे. त्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. तसंच काही मी केशरच्या काड्यासुद्धा टाकत आहे आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटमध्ये बदाम, काजू, पिस्ता आणि चारोळी असं मी ॲड केलेलं आहे. तर बघा असं तूप छान वरती त्याला सुटलेलं आहे आणि गाजरचा कलरही त्यामध्ये सुटतो. तर तुम्हाला गाजरचा किस नसेल करायचा तर मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही फिरवून घेऊ शकतात आणि मग ती पेस्ट आपण या खिरीमध्ये टाकून खीर बनवू शकतो. तर अगदी सोपी रेसिपी आहे आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली चविष्ट खीर तयार होते. तर मी ते चारोळी आणि काही ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आणि हिरवी वेलची आणि थोडंसं जायफळ कुटून घ्यायचं आणि खीर पूर्ण तयार झाल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर मग टाकायचं. त्याच्यामुळे जास्त स्वाद येतो, वेलचीचा स्वाद बनून राहतो त्यामध्ये, म्हणून मी आता नाही टाकणार आहे. तर मी खीर पूर्ण तयार झाल्यानंतर मग ॲड करणार आहे वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ. तर जायफळ अगदी थोडंसंच घ्यायचं आहे, कारण की खीरसुद्धा अगदी कमी प्रमाणात आहे. तर खीर छान आटत आली की त्यामध्ये चमच्याला लागलेलं तसेच पातेल्याला आजूबाजूला लागलेलं सुद्धा क्रीम किंवा दुधाचा जो खव्याचा भाग आहे तो सुद्धा व्यवस्थित स्क्रेप करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही गरमागरमसुद्धा खाऊ शकतात खीर किंवा थंड करूनसुद्धा खाऊ शकतात.
आता खीर आपण एका साईडला ठेवून देऊयात. तर एक 5 ते 7 मिनटं उकळल्यानंतर आपली खीर तयार झालेली आहे. आणि आता यामध्ये मी वेलची पावडर आणि जायफळचं पावडर टाकलेली आहे आणि हलवून घ्यायची, ढवळून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून एक तर तुम्ही थंड करायला ठेवू शकतात किंवा तसंच नॉर्मल रूम टेम्परेचरवरती खीर ठेवून द्यायची आहे.
अशा पद्धतीने आपण चविष्ट अशी गाजरची खीर बनवलेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.